खामगाव जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर अपघात टाळण्यासाठी वाहनांवर रेडियम स्टिकर लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला आहे. Messrs Skylark Infra Engineering Private लिमिटेडच्या या उपक्रमामुळे धुक्यातील अपघात रोखण्यास मदत होणार आहे. रात्रीच्या वेळी आणि धुक्याच्या वातावरणात रस्त्यावरून जाणारी अनेक वाहने इतर वाहन चालकांच्या नजरेत न आल्यामुळे लहान मोठ्या अपघातांच्या घटना वारंवार घडत असतात. ही गंभीर बाब लक्षात घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात रस्ता सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबविण्यात आला आहे. खामगाव जवळून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील तरोडा कसबा टोला प्लाझा परिसरात Messrs Skylark Infra Engineering Private Limited यांच्या वतीने टोल प्लाझावरून जाणाऱ्या वाहनांची मागील बाजूस लाल रंगाचे रेडियम स्टिकर लावण्यात आले आहे. या रेडियम स्टिकरमुळे धुक्यात, अंधारात तसेच रात्रीच्या वेळीही वाहने लांबून स्पष्टपणे दिसून येणार आहेत. यामुळे मागून येणाऱ्या वाहन चालकांना वेळेत वाहन दिसून अपघात टाळणे शक्य होणार असून अपघातांच्या घटनांमध्ये लक्षणीय घट होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. रस्ता सुरक्षिततेच्या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दरम्यान सुरक्षित वाहतुकीसाठी वाहन चालकांनी वेग मर्यादेचे पालन करावे आणि अशा उपक्रमांना सहकार्य करावे असे आवाहन Messrs Skylark Infra Engineering Private लिमिटेडच्या वतीने करण्यात आले आहे.